नमस्कार लाडक्या ताईनो, लाडक्या ताईनो बघा आता लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता बघा लाडक्या बहिणींना आता एक मे पासून आता पैशाचा धुरळा होणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींनो बघा आजपासून सर्व लाडक्या ताईंना आता पैसे वाटप सुरू होणार आहे. बघा लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी म घेऊन आलो आहे. आता एक मे पासून पैशाचा पडेल ते सुद्धा आता बघा तुम्हाला आता सहा हजार पाचशे रुपये मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला एकवीस रुपये सुद्धा मिळणार आहे. बघा आता आज बैठकीमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. म्हणजेच की लाडक्या ताईंनो बघा कालच हे निर्णय झालेला होता. आता बघा सर्व लाडक्या बहिणीसाठी महाराष्ट्रामध्ये एक मोठा आता निर्णय झालेला आहे की आता एक मे पासून आता बहिणींना पैसे वाटप होतील. आता तुम्हाला माहिती देतो मी की एप्रिलचा हप्ता अजूनही बहिणींना भेटलेला नाही, तर त्यासाठी आता एक मे तारीख त्यांनी फिक्स केलेली आहे की आता बहिणींना एक मे पासून आता पैसे वाटप सुरू होणार आहे. बघा आता जवळपास एक मे पासून तर पाच मे पर्यंत सर्व लाडक्या बहिणींना तुम्हाला हे पैसे वाटप होतील. फास्ट इन्स्टॉलमेंट एक मे पासून सुरू होणार आहे. बघा लाडक्या ताईंनो आता कोणकोणत्या जिल्ह्यात येणार आहे त्याची यादीसुद्धा आपण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोच. आणि बहिणींनो बघा आता सहा हजार पाचशे रुपये कशाचे येणार आहे ती हे सुद्धा तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मित्रांनो बघा आता बहिणींनो आता सहा हजार पाचशे रुपये मिळणार आणि सोबतच तुम्हाला एकवीसशे रुपये सुद्धा मी तुम्हाला दिले जाणार आहे. आता तुम्हाला एप्रिलचा हप्ता आणि मेचा हप्ता एकत्रच मिळणार का? सहा हजार रुपये सहा हजार पाचशे रुपये कशाचे असणार आहे ते सर्व माहिती तुम्हाला आता मी सांगतो. बघा आता जी आनंदाची बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे की आता आज दिनांक एक मे आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता बघा लाडक्या बहिणींना म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपाविषयी आपला एप्रिलचा हप्ता आता मे मध्ये तुम्हाला मिळणार. बघा आता एप्रिलचा जो हप तुमचा हप्ता बाकी आहे तो आता तुम्हाला मे मध्ये दिला जाणार आहे. आणि आणि हा बघा हा हप्ता तुम्हाला आता डबल हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की तुम्हाला आता एप्रिल आणि मे महिन्याचा डबल हप्ता मिळणार आहे तुम्हाला डबल. आता बघा खुशखबर दिली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे की बघा महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेचा हप्ता रेग्युलरपणे तुमच्या खात्यामध्ये जमा होतो. ज्या पद्धतीने तुम्हाला मागील हप्ता सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना एकत्र भेटला होता, म्हणजेच की बघा जानेवारी बघा जानेवारी आणि मार्च महिन्याचे हे तुम्हाला एकत्र हप्ता हे तीन हजार रुपयाचा दिला होता. त्याचप्रमाणे तुम्हाला आता एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता तुम्हाला आता एकत्र तुमच्या बँक अकाउंटला पैसे हे जमा होणार आहेत. त्यासाठी शासनाने एक काही जिल्ह्याची नाव दिलेली आहे की एक मेसाठी कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. आणि आता बघा दहा लाख बहिणींनी कसे योजनेपासून काढलेले आहे, म्हणजेच की बहिणींना आताचे जे सर्वात मोठी अपडेट आली आहे की दहा लाख बहिणी या योजनेपासून वंचित झालेले आहेत. कारण की त्यांचा काय प्रॉब्लेम झाला की बघा त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम झाला काही बहिणींना ज्या नियमामध्ये बसल्या नाही त्या बहिणींना सुद्धा काढलेली आहे. आणि आता काही बहिणींची कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी वगैरे टॅक्स वगैरे अशा ज्या बहिणी आहे त्या बहिणींची आता लिस्ट आलेली आहे की आता जवळपास दहा लाख बहिणी या योजनेपासून काढण्यात आलेल्या आहेत. आता त्या बहिणीची सुद्धा आता कोणकोणत्या नियमाचे पालन केले नाही, कोणकोणत्या नियमामध्ये बसल्या नाही ते सुद्धा तुम्हाला मी माहिती देत आहो. आणि आता सर्वात अगोदर मी तुम्हाला एक माहिती देतो की आता एक मे साठी कोणकोणत्या जिल्ह्याचे पैसे वाटप होणार आहे बघा, आणि सहा हजार रुपये कोणत्या बहिणींना दिले जाणार आहे, सर्वात मोठी गिफ्ट असणार आहे बघा लाडक्या ताईंनो. आता ते आपण आता पाहूया. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक मोठी आता अनाउन्समेंट केलेली आहे की बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाभार्थी बहिणीसाठी एक मोठी आता घोषणा केलेली आहे की ज्या बहिणींनी लाडके बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे, त्यांच्यासाठी एक मोठी अनाउन्समेंट झालेली आहे. बघा, आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी साहेबांनी दिलेली आहे ती म्हणजे की लाडकी बहीण योजनेच्या लाभ लाभार्थी महिलांसाठी बघा बहिणीसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आजपासून पैसे वाटप सुरू झाले, म्हणजेच की सुरू होणार आहे. फक्त या पंधरा जिल्ह्यात सर्वात अगोदर पैसे वाटप होतील. बघा, आता या पंधरा जिल्ह्यात आता या पद्धतीने पूर्ण छत्तीस जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. जवळपास एक ते पाच मे पर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले आहे की आता जे आम्ही एप्रिलचा हप्ता ज्या बहिणींना आला नसेल त्या बहिणींना लवकरच पैसे येणार, येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होतील बघा, असे त्यांनी सांगितलेले आहे. आता तुम्ही येथेच ब्रेकिंग न्यूज म्हणता, सर्वात अगोदर बघा आपण पाहूया की आता ते कोणते पंधरा जिल्हे पैसे वाटप होणार आहे. बघा, चार हजार दोनशे रुपये कोणत्या बहिणींना हे देण्यात येणार आहे हे सुद्धा मी माहिती आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणारच आहोत. तर बघा लाडक्या ताईंनो, आता दहावा हप्ता आणि अकरावा हप्ता जो वाटप होणार आहे बघा, आता दहावा हप्ता वाटप होतोय आणि अकरावा हप्ता सुद्धा वाटप होतोय. सोबतच तुम्हाला अकरावा हप्ता आणि दहाव्या हप्त्याचे पैसे तुम्हाला एकत्रच येतील आणि ते सुद्धा आता आता तुम्हाला बघा चार हजार दोनशे रुपये प्रमाणे तुम्हाला आता वाटप होणार आहे. चार हजार दोनशे रुपये सुद्धा तुम्हाला वाटप होणार आहे. आणि बघा महिलांना आता किती लाभ मिळणार, किती लाभ वितरण केला जाणार आहे ही माहिती आपल्याकडे आलेली आहे. बघा, ज्या बहिणीने आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्या बहिणीसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आहे. त्या बहिणींना आता बघा हे पैसे किती येणार आहे. आता तुम्हाला एप्रिलचा हप्ता हे बघा दीड हजार रुपये प्रमाणे मिळेल आणि मे मधला आहे जो हप्ता आहे असणार आहे हे तुम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणे दिला जाणार आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला आता हे तीन हजार सहाशे रुपये येतील. बघा, ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आणि मे मधला जो हप्ता असणार आहे तो अशा पद्धतीने दोघं मिळून आता तुम्हाला तीन हजार सहाशे रुपये येणार आहे. आणि आता बहिणींनो बघा, ज्या बहिणींचा बघा ज्या बहिणींना आता पं या या यादीमध्ये बघा, या यादीमध्ये जर नाव आहे त्या बहिणींना आता पंचवीस हजार रुपयेसुद्धा दिले जाणार आहे. म्हणजेच की अडीच हजार रुपये. बघा लाडक्या ताईंनो, अडीच हजार प्लस पंचवीस हजार रुपये हे सुद्धा त्यांना फिक्स जमा झालेले आहे, म्हणजे की देणार आहे. बघा आता हे काचे नेमकी कोणत्या योजनाचे असणार आहे आता तुम्हाला बघा, आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे होणार आहे आपण यादीसुद्धा आलेली आहे आणि कोणत्या लाडक्या त्यांना हे पंचवीस हजार रुपये हे जमा होणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या अपडेटमध्ये सांगणारच आहोत. लाडक्या ताईंनो, व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून ठेवा. तर लाडक्या ताईंनो बघा, आता फक्त या पंधरा जिल्ह्यामध्ये तुम्हाला हे पैसे आज जमा होणार आहे. तर पंधरा जिल्हे मी तुम्हाला सांगणारच आहोत. लाडक्या ताईंनो बघा, नीटपणे ऐका, हे पंधरा जिल्हे कोणते आहे. तर बघा, सर्वात पहिला बघितला तर आता तशी सर्वात पहिले म्हटलं की मुंबई. बघा मुंबई उपनगर, त्यानंतर बघा धाराशिव, पुणे, रायगड, रत्नागिरी, सोलापूर, सिंधुदुर्ग, नंदुरबार, नांदेड, यवतमाळ, वाशिम, परभणी, हिंगोली. बघा लाडक्या ताईंनो, आता या सर्व जिल्ह्यांमध्ये तुम्हाला आज आता एक मेपासून ते पाच मेपर्यंत सर्व लाडक्या ताईंना तुम्ही जर या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला आज हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, अशी माहिती होती. तर तुम्हाला अतिशय माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर लाडक्या ताईंनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.